महाकाली यात्रेतील भाविकांच्या सोयीसाठी प्रभावी नियोजन करा आमदार चोरगेवार चैत्र महिना आला की लाखो भक्तगण श्रद्धेने माता महाकालीच्या दर्शनासाठी चंद्रपुरात येतात या यात्रेची महती संपूर्ण देशात पोहोचावी आणि भाविकांना कोणत्याही अडचणीशिवाय मातेचे दर्शन घेता यावे यासाठी प्रशासनाने प्रभावी व्यवस्था करावी यात्रेदरम्यान उद्भवणाऱ्या अडचणी आणि मागील वर्षाच्या अनुभवावर आधारित उणीवा दूर करून भाविकांना अधिक उत्तम सुविधा पुरवण्यावर भर द्यावा असे निर्देश आमदार किशोर जोरगेवार यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहेत आमदार किशोर जोरगेवार यांच्या उपस्थिती जिल्हाधिकारी कार्यालयातील वीस कलमी सभागृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते या बैठकीत चैत्र महिन्यात भरणाऱ्या महाकाल यात्रेसह शहरातील विविध विकास कामांवर चर्चा करण्यात आली तीन एप्रिल पासून सुरू होणाऱ्या चैत्र नवरात्र महाकाल यात्रेत यंदा भाविकांची संख्या वाढण्याची शक्यता आहे त्यामुळे स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यावे यात्रा परिसर स्वच्छ व सुंदर राहावा यासाठी नियमित स्वच्छता मोहीम राबाव्यात पिण्याच्या पाण्याची पुरेशी व्यवस्था स्वच्छतागृहांची संख्या वाढविणे आणि त्यांची नियमित देखभाल करण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात असे निर्देश आमदार जोरगेवार यांनी दिले आहेत माता महाकाली यात्रेचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व लक्षात घेता या यात्रेची महती देशभर पोहोचवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची आवश्यकता असल्याचे आमदार किशोर जोर्गेवर यांनी म्हटले आहे